हाय मित्रांनो, सकाळ सकाळ दिलंय गव्हाचं काड पिटून. हो का, तिकडे सोन्या डॉन नांगरतोय. ते लय बुसकाट गुतायला लागलं ट्रॅक्टर मध्ये, म्हणलं देवा पेटून. पाऊस बी येतोय बघा थोडा थोडा. हो का, आबाळ आले. काय करता मित्रांनो, घेतलं तर इजलं. असं चाल. कसं आहे दूर नाद करते काय म्हणताय दूर. कसं आहे नाद? असं नाद चालू आहे मित्रांनो. मी काय आंघोळ केली नाही अजून, त्यामुळे तुम्हाला गुड मॉर्निंग म्हणी नाही. काय म्हणता गुड मॉर्निंग? आंघोळ केल्या म्हणायचं. कसं आहे दूर? चला मित्रांनो, अशा प्रकारे झालंय वातावरण सकाळ सकाळ. मला वाटतं मी आता हेडे एंड केलं तरी जमायचं तुम्हाला बरंच दाखवलंय सकाळ सकाळ. हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. आताशी आंघोळ झालेली आहे आणि मी आलोय सोन्या डॉनकडनं जाऊन. सोन्याने काय आंघोळ केली नाही, त्याला म्हणलं जा, पण ती मला एवढं थोडं राहिले तेवढं नांगारतो आणि जातो. पोरांचं काय चाललंय काय माहिती खेळ. काय चाललंय पोरांनो? अभ्यास चालू आहे? आला का? होय हो कोई लस कोण लावतंय रे गाणं? ती गाणं कोण लावतंय?
काका.
हम्म, हम्म. आणखी काय काय अभ्यास चालू आहे? आधीच करून देते काय तुका अभ्यास?
अभ्यास कसला?
मग रेषा ओढून देते होय. आद्याला होय एक दोन काढाय का? अरे आद्या बघ ती कशी रेषा ओढती, तसं वाढाय शिकाय तू.
लिहू का दोन?
तुला येतात का नाही आधी रेषा वाढाय? कसं आहे मित्रांनो, कसं आहे कपाटन, कसं आहे हवा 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 ए टेबल टेबल कधी आणला का अजून?
टीव्ही टीव्ही बघा टीव्ही. काल काल
कितीला आणला ग?
तीन.
तीन ला होय.
मम्मी मम्मी टेबल किती लागला? सात पायाला.
तात्या लुपायला होय. वहीन झालं का नाही स्वयंपाक? होय. तुम्ही आणलं काय अजून परत आंब का नाही करायला? होय, मला वाटलं तुम्ही बी आणलं काय खाय करायला. हा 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 तुम्ही घातलाय हा नाही त्या दिवशीच. हा हा काय शेल्डॉन केसाला काय केलंय? तेल जास्त लावलंय काय का वलीत? वलीत काय केस?
वाळली नाही आता, सावली हो, ते ऊन पडलं नाही.
ईशाल डॉन आले तो. काय ईशाल डॉन काय नाही.
काय वाळली काय नाही.
तो तण्याला ते रस प्यायलाच गाणं आवडले, दहा बारा लावतोय.
हा, सारखंच लावलं तेवढंच. त्याला लय आवडलं वाटतं. थोडा
मी केली की आंघोळ आताच.
आदू काय करते मग जपान?
आदू काय नाही, आदू चाललंय इकडे तिकडे जरा अभ्यास करते. आबा वागदरी निघले काय खत मला वाटतंय कुणाला तरी, किसनाला कुणाला किसना ट्रॅक्टर लावला बरं आहे म्हणून म्हणतोय.
काय माहित. नाही तर बरं आला असता कसं.
हा हा आमचा अण्णा काय करतो तिथे?
काय माहित.
चल येऊ जाऊन तिकडून चक्कर.
अरे अरे बरा काय काय लागलंय तू हातात?
तर अशा प्रकारे ए आद्या ढकल नको बाबा, मी मोबाईल सगळंच पडन खाली. सत्यान दात माझं दोन चार आहेत तेवढे पुढचं.
तुझा अजून एक बिदात पडला.
कुठं चाललाय कारभारी? ते काय करत होता? कड मकवान आणलंय काय?
अरे मग बिअर बिच मग लोकांना लावा म्हणलं.
हा हा कडे लावायचं काय?
मग झालं म्हणलं.
हा हा आता किती राहिले दावा ती बोचाड तरी? हा नाही सगळं घरी म्हणजे नांगरून सगळं शेजणी. तुमची लाडाची ठाणी रे. तो बाय पाईप हाताला तुला म्हणलं का नाही?
हा,
दोन तीन जागा तरी तुटली असेल पाईपलाईन.
पाणी पण निघत नसणार.
मला जरा आला जिभेला आजारी पडल्यामुळे.
आधार
आज तर पहाटच पा घर जायचो लोक इकडे जाणार दानाच पहाटे चारलाच पाऊस सुरू झालता.
टिपक टिपक आलं पावसा.
थोडा व जास्त आलं वाला
सगळी जागे झालती पण ला पहाटे चारला.
लाईट गेली म्हणजे.
लाईट किती वाजता गेली तर बाहेर नेमकी?
लय नाही तरी इतक्या लवकर नाही गेली.
तीनच्या आसपास. मग
पाच चार साडेचार वाजता पाच.
चारला उठलो होतो आम्ही झोपेतून, तेव्हा लाईट नव्हती. मला वाटतं आधी दहा पाच मिनिटं गेली असेल बहुतेक.
का उठला होता इतक्या?
अरे कांदा उघडं करून ठेवलं, बहिम बहिम का शेंगा उघड्या होत्या. मग काय करतो, नगोय झाकायला झाकपाक केली जरा मध्यम मस्त मध्ये. ते असं नियोजन असलं कसं येऊ.
आता लाईट येत नाही चार वाजता.
चार नाही आठ म्हणलं तरी. आता लाईट गेली ना रात त्या वादळाने, आता लाईट आज गोखायचंच नाही. मोबाईल चेरी नीट ठेवावी जपून या.
लगेच गावात जायचं काचकीने नीट करू
गावात कुठं लाईट नाही, गावात कुठं जातो कचकून करायला.
येडा काय?
होय हो. आल्या हम्म होय लाग तुम्हाला जमलं ती.
आठ वाजता जायचं उठलं का.
मित्रांनो चाललंय जरा नियोजन अशा प्रकारे. बसले ती ईशानंद तिकडं. मी आलो चक्कर टाक. काय करतो ह्यांच्या पशी बसून बी एक गडी त्यातला पारूस आहे ना धावाय. वाघदर गँग भर तिकडं खात नका धावाय. तुम्हाला नाही दिसायचं. जाने दो, दिखेगा थोडी देर बाद तो दिखेगा. काय करते तिथं मोज तुला वय. हम्म काय होता आता ना काढा थांबदार, थोडं ऊन पडून मग काढायला. ही कुठलं तरी येतंय तसलं खरवाडन परत भिजायचं अजून. तीच करावं लागेल दहा बारे. का मानास तुला? हा मी याला याला आणावं लागतं की जाऊन ट्रॅक्टर नेऊन याला आणाय जावं लागणं तसं असतं. मित्रांनो शेरडा खाऊन बसल्यात तो का अन्नाच्या मस्तपैकी. असं झालंय अंगणातलं वातावरण टब्बर डब्बर मध्ये एक नंबर मध्ये. वहिनी साहेबांचं आ बाकी कालचं चेअर आणि हे दोन सहा पाच राहत्यात. हम्म वहीन झाला का नाही स्वयंपाक?
वहिनी घरात आहे.
आका तूही होय
हा.
आल्या काका साहेब तो का स्वयंपाक झालाय मित्रांनो. आणि आकाचा झालाय दूर दूर घरात सगळ्या
ये ये. त्याला नाही बघितल्यावर काय होईल दुर्बल.
दूर झालाय किती बीन काय साई देवा. आका कशी बसली का तू घरात?
तवा तिकडे कसं आहे खात भराच नियोजन, यावं लागतंय खात भराय. गुढी म्हणती अशी. संग्रामरावचा अभ्यास चालू आहे वाटतं. क्या चल रहा है बच्चे?
कुछ नहीं.
ये क्या देख रहा है तू? ओ तुमचा अल्बम है का?
हाँ.
मम्मी किधर गई?
आम्ही अंदर है, साडी घाल रही है.
होय अंदर है भाई. आणि कपाट किधर हिल रहा है?
बसवलं.
बसवलं का?
खाली चिपरे टाकले.
हम्म, आता झाली का पॅक? आता हालत नाही. ते काय होतंय, फरच्या खालीवर खालीवर बसल्यामुळं <clears throat> net बसा नाही ती. संग्राम तो अल्बम कधी बनवून घेतलाय रे?
एक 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 एक.
आ हा अल्बम बनवलाय मस्त पैकी. काय टाकायला पडतंय काय मला. कोंबड्यांचा गोळका हाणला आहे आता. जाऊ दे. कोंबड्याच म्हणा आता काय करता, कोंबड्या म्हणल्याशिवाय पर्याय नाही. काहीतरी इंटरेस्टिंग पाहणं लागतं, इंटरेस्टिंग. चला हेडे एंड करतो. Bye bye. Ramakrishna Hari.